राम राम मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आता आपण गाडीवरती निघालेलो आहे. तर आजचा बिझनेस काय होतो ते या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ऐरोलीला पोहोचलो आहे आणि रॅपिडोची ट्रिप घेऊन आलो आहे 295. सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि मी आत्ता आहे ऐरोलीला. तर रॅपिडोची आज एक बुकिंग मारलेली आहे 295 रुपयाची. चला तर मग आपण रेसिडेन्सी एरियाला जाऊया आणि तिथून लगेच ताबडतोब दुसरी ट्रिप घेऊन आपल्या एरियामध्ये जाऊया आणि दिवसभर लोकल बुकिंगमध्येच करूया बिझनेस. पाहूया आजचा आपला. उबरची एक ट्रिप उचललेली आहे कांजूरमार्ग ईस्ट 165, डबल ड्रॉप आहे. पण चला तर पिकअप लोकेशनला आपण जाऊया. उबरची एक ट्रिप मारलेली आहे आणि 157 रुपये मिळालेले आहेत. कांजूरमार्गला होतो, तिथून आलो कन्मानंद नगर आणि इथून आता दुसरी ट्रिप उचललेली आहे घाटकोपर ईस्टची. मित्रांनो, घाटकोपर ईस्टला होतो, तिथून ट्रिप घेऊन आलो आहे जोगेश्वरीला. हा जो राईट साईडला आहे तिकडे मजाज डेपो आहे आणि आपल्याला ट्रिपचे मिळालेले आहे 247 रुपये. ती सुद्धा उबेरची ट्रिप मारलेली आहे. दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि आता जेवण करायची वेळ झालेली आहे. तर इथे जोगेश्वरीला आहे, तर जेवण वगैरे करून घेतो आणि त्याच्यानंतर 10-15 मिनिटच आराम करणार आहे जास्तीत जास्त आणि लगेच मी निघणार आहे इथून, कारण जी ट्रिप मिळेल ती आपल्याला ट्रिप मारायची आहे. कारण बिझनेस आहे थोडा स्लो चालू आहे, तर त्यासाठी जास्त वेळ टाइमपास न करता जे मिळेल त्या बुकिंग मारत राहायचे आहे. अंधेरीवरून ट्रिप घेऊन आलो, 354 रुपये मिळालेले आहेत आणि मी ठाणा वाघबील येथे आहे. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. मध्ये दुपारच्या वेळामध्ये बुकिंग काही लागलेली नाही. आत्तापर्यंत उबरमध्ये 5 ट्रिप पूर्ण झालेल्या आहेत आणि एक ट्रिप रॅपिडोची मारलेली आहे. तर उबेरमध्ये 900 रुपयापर्यंत बिझनेस झालेला आहे आणि सकाळी रॅपिडोची मारलेली आहे 295 रुपयाची.
तर आतापर्यंत बिझनेस ठीक चालू आहे. दुपारी थोडी अगर छोटी वगैरे ट्रिप लागली असती तर अजून आपला धंदा कवर लवकर झाला असता, पण तसं काही झालेलं नाही. ट्रिप काय दुपारच्या वेळात लागल्या नाही. ठीक आहे, आता इथून आपल्याला पण ट्रिप घेत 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 आपला घाटकोपरला जायचं आहे. पाहूया आपल्याला कोण ट्रिप देतो, रॅपिडो देतो या ओला देतो या उबेर देतो. सकाळपासून ऑनलाईन ओला होता, पण एक ट्रिप ओलाची मारलेली आहे. आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. 7 वाजून 24 मिनटं झालेली आहेत आणि मी आता आहे ठाणा विवाना मॉलच्या पाठीमागे, I think लोढाच्या इथे. इथून बुकिंग आपण पाहूया कोणती मिळते ती, नाहीतर इथून मला वागळेपर्यंत MT जावं लागेल आणि तिथून बुकिंग घेऊन जावं लागेल. पाहूया आपण थोडा वेळ. मित्रांनो, उबेरला झालेले आहेत 1136 रुपये. ओलाची मारलेली आहे 130 रुपयाची आणि रॅपिडोला मारलेली आहे 295. टोटल अर्निंग झालेलं आहे 1561 रुपये. 9 वाजून 20 मिनटं झालेली आहेत आणि गाडी बंद करत आहे. तर आजचा बिझनेस झालेला आहे 1561 रुपये. ठीक आहे, 300-350 रुपये CNG पकडला तरी पण आपल्याला 1200पर्यंत आजचा प्रॉफिट आलेला आहे.